शरद पवार, सुशीलकुमार शिंदे आणि मोहिते पाटील या त्रिकुटानं मिळून सोलापुरात भाजपच्या गडाला सुरुंग लावला. या त्रिकुटाच्या सूक्ष्म नियोजनामुळे भाजपला लोकसभा निवडणुकीत सोलापूर आणि माढा या दोन्ही जागा गमवाव्या लागल्या. आता या त्रिकुटानं विधानसभेची जोरदार तयारी सुरू केली आहे. त्यांनी भाजपच्या अनेक नेत्यांना आपल्या गळाशी लावलंय. सोलापुरातील भाजपमधील गळती आणि अंतर्गत नाराजी दूर करण्यासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सोलापुरात दोन दिवस ठाण मांडून बसणार आहेत. सविस्तर बातमी पाहूयात. त्याआधी आपण जर आपल्या हक्काच्या राजनीती चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स तुम्हाला लवकर मिळतील. अक्कलकोट vidhansabha मतदारसंघात विद्यमान आमदार सचिन कल्याणशेट्टींना पुन्हा उमेदवारी नको असे सांगत भाजपमधील जवळपास सत्तर टक्के नेत्यांनी बंड पुकारलं. तर दक्षिणमध्ये देखील सुभाष देशमुखांच्या उमेदवारीला विरोध झाला. यात उपमहापौर तसेच काही नगरसेवक आहेत. उत्तरमध्ये देखील अशीच परिस्थिती आहे. उत्तरमध्ये विजयकुमार देशमुख नको असे सांगत माजी महापौर शोभा बनशेट्टी यांच्यासह सुरेश पाटील व अनेक नेते भाजप हायकमांडला भेटले. आता या तिन्ही मतदारसंघातील पदाधिकारी आणि नेत्यांची नाराजी दूर होऊ शकते. देवेंद्र फडणवीस हे उद्या सोमवारी सोलापूर दौऱ्यावर येणार आहेत. ते पंढरपूर मंगळवेढा येथून आपल्या दौऱ्याची सुरुवात करतील. या मतदारसंघात ते नाराज प्रशांत परिचारक यांची भेट घेऊन त्यांची नाराजी दूर करतील असे समजते. त्यानंतर अक्कलकोटचा दौरा करणार आहेत. या दौऱ्यात फडणवीस नाराजी दूर करण्यावर भर देतील असं बोललं जातंय. यासोबत ते दक्षिण सोलापूर, शहर उत्तर, अक्कलकोट आणि शहर मध्य या चार मतदारसंघांबरोबर पंढरपूर, मंगळवेढा, माळशिरस आणि बार्शी या मतदारसंघांबाबत फडणवीस आढावा घेणार आहेत.